नमस्कार, MCN रणरागिणी कार्यक्रमात मी प्रज्ञा आपलं स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत अंजली धानोरकर. या आहेत उपजिल्हाधिकारी, पुनर्वसना विभाग त्यांच्याकडे आहे. याबरोबरच एक उत्तम लेखिका, उत्तम गृहिणी आणि समाजामध्ये एक उत्तम मैत्रीण पत्रकारांची अशी एक त्यांची चांगली छान ओळख आहे. आज रणरागिणी कार्यक्रमामध्ये आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांचा आत्तापर्यंत झालेला हा सुंदर प्रवास. नमस्कार मॅडम, MCN मध्ये आपलं स्वागत आहे. उत्तम लेखिका, एक सॉफ्ट स्किल ट्रेनर, त्याबरोबरच उपजिल्हाधिकारी ही सगळ्यात मोठी जबाबदारी. हा सगळा जो प्रवास आहे हा लहानपणापासून कसा सुरू झाला आहे हे खरं तर आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. म्हणून मी सर्वप्रथम येते तुमच्या बालपणाकडे. तुम्ही मूळच्या कुठल्या, तुमचं शिक्षण कुठं झालं, या संदर्भात आपण सुरुवातीला बोलूया.
मी मूळ बदनापूरची, जालना जिल्ह्यामधला आणि सगळं माझं शिक्षण जे झालं ते जिल्हा परिषदच्या शाळांमधून झालं. 9वीपर्यंत पूर्ण जिल्हा परिषदच्या शाळाच होत्या. त्यानंतर 10वीला परभणीच्या बालविद्या मंदिरमध्ये मी शिकले. 11वी, 12वी आणि फर्स्ट इयर माझं अंबडच्या मत्स्योदरी कॉलेजमधून झालं. सेकंड इयर आणि थर्ड इयर देवगिरी कॉलेजमधून झालं. युनिव्हर्सिटीमधून मी मास कम्युनिकेशन अँड जर्नलिझममध्ये PG केलं आहे.
जर्नलिझममधून पदवी घेतल्यानंतर प्रशासकीय सेवेकडे वळण्याचा निर्णय तुमचा कसा झाला?
एक तर बेसिकली लहानपणापासून म्हणजे शाळेत असल्यापासूनच, तेव्हा जेव्हा माझं 10वी झालं तेव्हा डॉक्टर्स आणि इंजिनियर्सचीकडे जाण्याचा ओढा सगळ्यांचा जास्त असे, पण मला तिकडे जायचं नव्हतं. ज्यामुळे 10वीला मला अतिशय चांगले मार्क्स पडले. कदाचित मॅडम तुमच्या लक्षात असेल की तेव्हा मेरिट लिस्ट निघायची, महाराष्ट्रातले 30 जणांची मेरिट लिस्ट काढली जायची. फक्त एका टक्क्यावरून माझं मेरिट लिस्टमध्ये नाव येणं राहिलं होतं. तरी देखील मी तेव्हा बाकीच्यांच्याही कुणाच्याही विरोधाला न जुमानता आर्ट्स शाखा घेतली, कारण तेव्हाच माझ्या डोक्यात होतं की रुटीन काहीतरी करायचं नाही, वेगळं काहीतरी करायचं आहे. आणि म्हणूनच जर्नलिझम हे सुद्धा फील्ड मला खूप छान वाटलं, जेणेकरून खरंच आपण सामाजिक योगदान त्याच्यामध्ये देऊ शकतो. आणि ते करता करताच असंही लक्षात आलं की अरे प्रशासकीय सेवा तर खूप चांगल्या आहेत, ज्याच्यातून आपण लोकांना जे हवं ते नक्कीच देऊ शकतो. एरवी आपण खूप म्हणत असतो की हे चुकीचं आहे, ते चुकीचं आहे, मग चुकीच्या गोष्टी बरोबर करणं हे प्रशासकीय सेवेमध्ये शक्य होतं.
ह्या तुमच्या प्रशासकीय सेवेकडे वळण्याच्या निर्णयाला घरातून तुमच्या कसा पाठिंबा मिळाला? तुमच्या आईबाबांची काय इच्छा होती की तुम्ही काय व्हावं आणि तुमचा निर्णय यामध्ये कुठे छोटासा संघर्ष कधी झाला का त्याच्यावेळेस?
ॲब्सोल्युटली नाही झाला. त्या बाबतीमध्ये म्हणावं लागेल की मी नक्कीच सुदैवी होते. त्यामुळे जो कोणता निर्णय मी घेतला, कोणत्याही बाबतीतला का असेना, पण आई-वडिलांचा अगदी भरभक्कम पाठिंबा होता. त्यामुळे जेव्हा मी इकडे प्रशासकीय सेवांमध्ये यायचं ठरवलं, तेव्हा वडील तर अगदी हेच म्हणाले, हो तू त्याच पदांवर जास्त शोभून दिसशील, त्यामुळे तू त्याच सेवांमध्ये जा. आणि इकडे येणं झालं.
ही जी परीक्षा असते, म्हणजे आपण MPSCचा ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस बरेच जण असं म्हणतात की खूप अवघड असते ती क्रॅश करणं किंवा ती पास होऊन त्याच्यानंतर ओरल मुलाखती, या सगळ्या या ज्या तुमचा जो हा प्रवास होता त्या वेळेसचा, तो करताना तुम्ही काय काय तयारी केली होती? मुख्य म्हणजे MPSC pass होण्यासाठी तुमची तयारी कशी होती?
MPSCच्या पहिल्याच अटेम्प्टमध्ये माझं सिलेक्शन झालं. तेव्हा मी MMCJ करत होते, तर तेव्हाच माझी याची MPSCच्या अभ्यासाचीही तयारी चालू होती आणि जस्ट 1-2 महिन्यांच्या फरकानं MMCJचाही रिझल्ट लागला आणि इथे देखील माझं फर्स्ट अटेम्प्टमध्ये सिलेक्शनही झालं. तर ही तयारी करत असताना एकतर जनरल अवेअरनेस खूप पाहिला जातो आणि फक्त जनरल अवेअरनेस एवढंच नव्हे, तर त्याच्यावर आपले मतं कोणते फॉर्म झालेले आहेत, आपल्याला एक्झॅक्टली त्याच्याबद्दल काय वाटतं हेही, आणि सोबतच आपण जे ऐच्छिक विषय घेतलेले असतात त्या विषयांची अतिशय चांगली तयारी, त्यानंतर एकंदरीतच आपला ॲटिट्यूड पाहिला जातो, जो खरंच आपली ओरिजिनल पर्सनॅलिटी जी असते ती तिथे आपल्याला दाद देऊन जाते.
तुम्ही ज्या काळामध्ये प्रशासकीय सेवेत येण्याचा निर्णय घेतला त्या काळामध्ये महिला खूप कमी प्रमाणामध्ये या क्षेत्राकडे वळायच्या. आईवडिलांचा पाठिंबा तर तुम्हाला होताच, परंतु आजूबाजूचे जे नातेवाईक ह्यांचा या तुमच्या निर्णयावर रिॲक्शन कशा आल्या?
रिॲक्शन म्हणण्यापेक्षा कौतुक हाच शब्द मी वापरेन, कारण काही नातेवाईक असेही होते की 10वी नंतर आर्ट्स घ्यायचं म्हटलं तेव्हा त्यांनी खूप विरोध केला की अरे एवढी हुशार मुलगी, मग तू इंजिनियर किंवा डॉक्टरच झालं पाहिजे, आर्ट्स घेऊन पुढे काय करणार आहेस वगैरे. पण जेव्हा सिलेक्शन झालं तेव्हा हेच ते नातेवाईक होते ज्यांनी अतिशय कौतुकाची थाप दिली. त्यामुळे सर्वांनाच खूप प्राऊड फील झालं की आपल्या कुटुंबामध्ये कोणीतरी एक प्रशासकीय सेवेमध्ये गेलं आहे. माझे वडील आणि काका दोघंही स्टेट बँकेमध्ये नोकरीला होते. वडील स्टेट बँक ऑफ हैदराबादमध्ये आणि काका अलाहाबाद बँकेमध्ये. त्याच्यामुळे ती आमचं पहिली पिढी होती जी नोकरीमध्ये होती. मग यानंतर आता प्रशासकीय सेवेत माझी दुसरी पिढी आली की जी पहिल्यांदाच प्रशासकीय सेवेमध्ये गेली, त्यामुळे सर्वांना कौतुकच होतं.
जो ट्रेनिंगचा काळ होता त्या काळामधला तुमचा एखादा अनुभव, कारण त्यावेळेस महिला कमी प्रमाणात या प्रशासकीय सेवेत यायच्या आणि पुरुषांचं प्रमाण जास्त होतं, आणि ट्रेनिंग घेताना तुम्हाला असे काही अनुभव आलेले आहेत का की एक महिला प्रशासकीय सेवेमध्ये येते आणि कुठेतरी एक पुरुषी क्षेत्राला आव्हान देते, तर कोणी त्या संदर्भात जे तुमच्याशी बोललं असेल किंवा काही प्रतिक्रिया त्यावेळेस आलेल्या असतील तर त्या शेअर करा ना.
नक्कीच ते सांगता येण्यासारखं आहे. मी 98ला जॉईन झाले आणि त्यावेळेस स्त्रियांचं प्रमाण अतिशय नगण्य होतं. त्यामुळे ड्रायव्हर शिपायांपासून तर थेट कलेक्टरपर्यंत सगळेच जेंट्स असायचे. आणि या सगळ्यामध्ये महिला म्हणून वावरताना, महिला म्हणण्यापेक्षाही तेव्हा जस्ट PG झालं आणि मी लगेच इकडे प्रशासकीय सेवेमध्ये रुजू झाले. त्यामुळे हे जाणवायचं की एकतर पुरुष मंडळी जी होती ती प्लस त्यांचं वयही जास्त होतं. त्याच्यामुळे एकतर ही मुलगी आणि तिचं आपण काय ऐकायचं, अशा दोनही भूमिकेतून त्यांना बऱ्यापैकी त्रास होत असल्याचं मला जाणवत होतं. पण शेवटी जेव्हा आपण काम अतिशय व्यवस्थितपणे केलं तेव्हा मात्र त्यांना खरंच लक्षात आलं की नाही, आपल्याला एकतर ऑफिसर आहे आणि ऑफिसरसारखंच काम आहे. म्हणजे जस्ट कॉलेजमधून पासआउट होऊन इकडे आले त्याच्यामुळे आपण त्यांना अगदीच किरकोळ समजलं पाहिजे असं नाही. शेवटी ते डायरेक्ट ऑफिसर आहे आणि काहीतरी कॅलिबर आहे ज्यामुळे ते इथे पोहोचलेत, हे त्यांच्याही लक्षात आलं. सुरुवातीचा एक वर्ष दीड वर्ष थोडंसं स्ट्रगल करावं लागलं या सगळ्या पुरुष लोकांशी. पण नंतर जेव्हा त्यांना लक्षात आलं की आपण खरंच काय काम करतो आहोत, त्यानंतर त्यांनीसुद्धा अगदी चांगलं सहकार्य केलं.
एक महिला ज्यावेळेस अशा पुरुष क्षेत्रामध्ये स्वतःचं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करते, त्यावेळेस तुम्ही म्हणालात की मला एक वर्ष दीड वर्ष थोडासा स्ट्रगल करावा लागला. त्यावेळेस नेमकं तुम्ही काय केलं की समोरच्या पुरुष अधिकाऱ्यांनी आणि तुमच्याबरोबरचे इतर तुमचे जे पुरुष सहकारी होते ह्यांनी सुद्धा तुम्हाला स्वीकारलं, आणि तर नेमकं तुम्ही कशा पद्धतीनं त्यांना टॅकल केलं असं मी म्हणेन?
एक तर आपले जे व्ह्यूज आहे ते समोरच्यांना खूप चांगल्या पद्धतीनं समजावून सांगितले ना तर डेफिनेटली समजतात. याच्यावर माझा फार पूर्वीपासून भर आहे. ते व्यवस्थित समजावून सांगणं प्लस कामसुद्धा व्यवस्थित करवून घेणं आणि मुख्य म्हणजे मी स्वतःच एवढं जास्त काम करत होते की बाकीच्यांच्याही लक्षात येत होतं की अरे आपल्याला असं किरकोळ म्हणून सोडून देता येणारच नाही, खरंच त्या एवढं काम करत आहेत तर आपल्यालाही करायलाच हवं. आणि ॲटोमॅटिकली सबऑर्डिनेट्सचीही साथ मिळत गेली. सहकाऱ्यांनासुद्धा वाटत गेलं की येस, उलट तर आपण यांना खूप चांगल्या पद्धतीनं वागवलं पाहिजे. आणि इतकंच नाही तर आता तर मी खूप अभिमानानं सांगते की मागील काही वर्षांमध्ये तर भरपूर स्त्रिया या क्षेत्रामध्ये आलेल्या आहेत. पण एक स्त्री म्हणून आणखीन मला जे जे काही करता आलं त्याच्यामध्ये रिसेंटली जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन्स जे झाले त्याचा अनुभव सर्वांनीच खूप चांगल्या पद्धतीनं घेतला. की आतापर्यंत फक्त काय होत होतं की पोलिंग बूथमध्ये फक्त शाई लावणारी महिला असे, बाकीचे सगळे जेंट्स असत. पण वेरूळसारख्या जगप्रसिद्ध ठिकाणी खरंच निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी इतिहास घडवला, अगदी अभिमानानं सांगते. पूर्ण माझी पोलिंग पार्टी तर महिलांची होतीच होती, BLO बाहेरची जे आपल्याला नेमकं कोणत्या केंद्रात जायचं हे सांगतात ती सुद्धा महिला होती, सेक्युरिटी महिला होती, झोनल ऑफिसर महिला होती. आणि इतकंच नाही तर RO, ARO, DRO हे तर पूर्ण चेन महिलांची होतीच होती. पण पॉलिटिकली जे होतं म्हणजे जिल्हा परिषदच्या उमेदवार आणि पंचायत समितीच्या उमेदवार, तर वेरूळचा गट आणि गण दोन्ही देखील महिलांसाठी राखीव होतं. त्यामुळे उमेदवारसुद्धा महिला होत्या आणि सगळ्या पॉलिटिकल पार्टीजच्या नेत्यांनी माझ्या विनंतीला ताबडतोब दाद दिली आणि त्यांनी सगळे पोलिंग एजंटसुद्धा महिलाच नेमल्या. त्याच्यामुळे भारताच्या निवडणूक इतिहासात पहिल्यांदा हे घडलं की पूर्ण प्रशासकीय चेन आणि पॉलिटिकल चेन महिलांची पहिल्यांदाच तिथे झाली.
आणि इतकंच नाही तर अभिमानानं मी हे देखील सांगते की पोलिंग एजंट असणाऱ्या ह्या ज्या मुली होत्या हार्डली 22-23 वर्षांच्या होत्या. संपूर्ण दिवसभर म्हणजे मॉकपोल आमचं सकाळी 6 वाजता होतं, तर सकाळी 6 वाजल्यापासून तर बूथ पॅक करायला जवळपास 10:30-11 वाजतात रात्रीचे, बरेच इंटेरियर बूथ जे आहेत ते. पण तोपर्यंत ह्या सगळ्या मुली थांबल्या आणि माझ्या पोलिंग पार्टीच्या ज्या महिला होत्या त्यांचंही म्हणणं हेच होतं की असं पहिल्यांदा घडलं की आमच्यावर एवढी मोठी जबाबदारी कोणी टाकली आणि खरंच आमच्यावर एवढा विश्वासही कोणी दाखवला. कारण बेसिकली इलेक्शनमध्ये असं होतं की थोडी जरी चूक झाली तर अगोदर ॲक्शन घेतली जाते आणि नंतर पुढची चौकशी होते. पण ती रिस्क मी महिलांना समजावून सांगितली आणि त्या तरीसुद्धा तयार झाल्या की हो, आम्ही अगदी जबाबदारीनं पार पाडू.
त्यावेळेसचा अनुभव आम्हीही वृत्तपत्रांमधनं आणि प्रसारमाध्यमांमधनं खरं तर माहीत करून झाला होता आम्हाला आणि खूप छान एक ऐतिहासिक घटना होती ती. परंतु ह्या प्रवासापर्यंत येताना, म्हणजे या टप्प्यापर्यंत येताना तुमची जी पहिली पोस्टिंग होती ती कुठली होती आणि पहिल्या पोस्टिंगचा तुमचा पहिला अनुभव काय होता?
माझी पहिली पोस्टिंग खुलताबादमधली होती. खुलताबादला तहसीलदार होते मी आणि तिथलाही अनुभव खूप चांगला होता की तिथे कागजीपुराचा तलाव आहे आणि राधा मॅडम तेव्हा कलेक्टर होत्या. त्यांनी सगळं तलावातला गाळ काढणं वगैरे तो उपक्रम खूप चांगल्या पद्धतीनं हाती घेतला होता. मी जेव्हा जेव्हा कागजीपुरा क्रॉस करून जात असे खुलताबादला, प्रत्येक वेळेस तो कोरडा ठणठण दिसत असे. पण मॅडमच्या काळामध्ये आम्ही सर्वच तहसीलदारांनी जी मोहीम हाती घेतली होती त्यामध्ये कागजीपुरा तलावातलाही गाळ काढण्यात आला आणि आता कधीही गेले तरीसुद्धा तिथे एवढं छान पाणी दिसतं की असं वाटतं की येस, खरंच आपण या सेवेमध्ये आलो आहोत तर असं काही भरपूर सारं करू शकतो.
पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही एक तहसीलदार म्हणून खुलताबादला गेलात त्यावेळेसची जी परिस्थिती होती त्यावेळेस लोकांना एक पुरुष अधिकारी खुर्चीवर पाहायची सवय होती आणि ज्यावेळेस महिला अधिकारी खुर्चीवर येऊन बसले त्यावेळेस तुमच्याकडे येणारे जे काम घेऊन येणारे जे लोक होते किंवा जे नागरिक असायचे त्यांची वागणूक कशी असायची? म्हणजे
ते तिथे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आले. एकतर बाकीचे जे म्हटलं जातं रुटीनली की बाह्यावर करून येणारेच व्हिजिटर्स वगैरे, तर ते ॲटोमॅटिकली लक्षात यायचं की आतमध्ये कोणी लेडी बसली म्हटलं की ते बऱ्यापैकी तिथेच 50% गार झालेले असायचे. आणि नंतर आतमध्ये आल्यानंतर हे ज्या पद्धतीनं मी त्यांच्याशी बोलत असे की काम होईल किंवा होणार नाही तर कोणत्या कारणांमुळे होणार नाही, मग ते त्यांना खरोखर व्यवस्थित पटायचंही. त्याच्यासोबतच कधी-कधी हेही लक्षात यायचं की काही व्हिजिटर फक्त अरे ही लेडी तहसीलदार दिसते कशी किंवा वागते कशी हे बघण्यासाठी यायचं. पहिल्यांदाच कोणीतरी आपण ऑफिसर बघतो आहोत अशा पद्धतीनं, तेही अनुभव आले. पण त्या सगळ्याच गोष्टी मी खूप चांगल्या पद्धतीने एन्जॉयच केल्या.
एन्जॉय.
तुमच्या तहसीलदार ते उपजिल्हाधिकारीपर्यंतचा जो प्रवास होता, यामध्ये तुमची वेगवेगळ्या ठिकाणी पोस्टिंग झाली, वेगवेगळ्या पोस्टिंगचे वेगळे वेगळे अनुभव, आज पुनर्वसनासारखं एक मोठं डिपार्टमेंट तुम्ही सांभाळताय, तर ह्या सगळ्या ह्याच्यामधला तुमच्या एक तुम्हाला आत्तापर्यंत समाधान देणारी पोस्टिंग किंवा नाही या पोस्टिंगवर मी खूप छान काम केलं असं तुम्हाला ज्या पोस्टिंगच्या बाबतीत वाटलं, अशी कोणती होती?
फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये रेव्हेन्यूच्या फक्त 4 जागा आहेत, ज्यातली एक महाराष्ट्रामध्ये आणि ज्यातली एक फक्त Aurangabad मध्ये आहे, फॉरेस्ट सेटलमेंट ऑफिसर म्हणून. तर इथे जेव्हा मी Aurangabad मध्ये रुजू झाले तेव्हा तिथले CCF जे होते, चीफ कन्झर्वेटर ऑफ फॉरेस्ट, ते मला म्हणाले की अरे इथे कोणीच डेप्युटी कलेक्टर येत नाहीत, राहत नाहीत, तुम्हीसुद्धा हार्डली एक 4-8 दिवस राहाल, जास्तीत जास्त 1-2 महिने राहाल आणि निघून जाल. एकंदरीत तिथलं वर्क पॅटर्न किंवा जे काही असेल त्यामुळे त्यांचा अनुभव तसा होता. मी त्यांना तेव्हाच म्हणाले होते की सर, मी ही पोस्ट एवढी छान करून जाईन की यानंतर या पोस्टवर येण्यासाठी सगळेजण धडपड करतील. आणि खरंच ती पोस्ट एवढ्या चांगल्या पद्धतीनं सगळं त्याचं इम्प्लिमेंटेशन किंवा बाकीचं सगळं क्रिएशन अशा पद्धतीनं मी केलं की ते महाराष्ट्रातलं पहिलं फॉरेस्ट ऑफिस ठरलं की ज्याला ISOचं नामांकन मिळालं. आणि being a revenue officer forest डिपार्टमेंटमध्ये हे केलं, त्यामुळे फॉरेस्ट डिपार्टमेंटने सुद्धा त्याला खूप छान पद्धतीनं नावाजलं. हा माझ्यासाठी खूप चांगला अनुभव होता की प्रत्येक वेळेस प्रूव्ह होत गेलं. जे मी अगदी सुरुवातीलाच म्हटलं होतं की प्रशासकीय सेवेमध्ये आपण खरंच काहीतरी वेगळं करून दाखवू शकतो. जिथे जिथे मी गेले तिथे तिथे अशाच पद्धतीनं काहीतरी वेगळं केलं.
आत्तापर्यंतच्या तुमच्या ज्या पोस्ट होत्या त्या कोणत्या कोणत्या होत्या?
यामध्ये माझ्या तहसीलदारच्या पोस्ट ज्या होत्या त्या तालुक्याच्या 3 तालुक्यांना मी तहसीलदार म्हणून काम केलं. त्याच्यानंतर भूसंपादन अधिकारी म्हणून, पुनर्वसन अधिकारी म्हणून, त्यानंतर फॉरेस्ट सेटलमेंट ऑफिसर ज्याचा मी आत्ता उल्लेख केला, अशा वेगवेगळ्या पोस्टवर मी काम केलं.
आता सध्या तुम्ही पुनर्वसनाचा एक जो विभाग सांभाळताय त्यातले काही अनुभव आम्हाला तुम्ही शेअर करू शकाल की हा विभाग कसा आहे? कारण बऱ्याच वेळेस उत्सुकता असते की पुनर्वसन म्हणजे करतात काय आणि पुनर्वसन होतच नाही असं एक लोकांमध्ये समज झालेला आहे की प्रकल्प होतात परंतु पुनर्वसित लोकांचं जीणं हे अवघड होतं. तर हा जो विभाग तुम्ही सांभाळताय यामध्ये तुम्ही कशी आव्हानं स्वीकारताय हे या सगळ्या संदर्भातली?
आव्हानं खरोखर तर आहेतच. एकतर जी पुनर्वसित गावं आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्या सगळ्या नागरी सोयीसुविधा पुरवणं, त्यांचं पूर्णतः पुनर्वसन करणं, त्यानंतर मेंटलीही ते स्टेबल झाले का तिथे हे सगळं बघणं. कारण ज्यांच्या खूप मोठ्या मोठ्या जमिनी गेलेल्या आहेत त्यांना घरं दिली जातात किंवा बाकीचंही जे पुनर्वसन केलं जातं, सोयीसुविधा पुरवल्या जातात, त्या अगदी व्यवस्थित पुरवल्या गेल्या आहेत का, किंवा ज्याच्या जमिनी गेल्या आहेत त्यांना त्याच्या पर्यायी जमिनी मिळाल्या आहेत का, हे सगळं आमचं डिपार्टमेंट बघतं. आणि हे काम करताना सुद्धा खरंच खूप चांगला अनुभव येतो की काही जण अगदी खरंच मनमोकळेपणाने की हो आम्ही दिली शासनाला जमीन, हे खूप प्राऊडली सांगतात.
आणि काही जणांनी अगदी इच्छा नसताना जरी दिलेली असली तरीसुद्धा पुनर्वसन त्यांचं जे केलं जातं त्याच्यासाठी ते खूप चांगल्या पद्धतीनं कोऑपरेट करतात.
हा झाला तुमच्या प्रशासकीय एकंदरीत पूर्ण जीवनाचा भाग. परंतु हे ज्यावेळेस एक स्त्री किंवा तो पुरुष असो, एक समर्थपणे एक प्रशासकीय पद सांभाळत असतं, त्यावेळेस त्याच्या मागे म्हणजे त्याचं जे कुटुंब असतं त्याचा पण एक वेगळा संघर्ष याच्यामध्ये सुरू असतो. हा जो समांतर प्रवास असतो तो कुणालाही टाळता येत नाही. तर तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी जशी तुम्ही सांगितलात की आईबाबांनी हे केलं, परंतु एका महिलेला लग्नानंतरची जी आव्हानं असतात ती खूप वेगळी असतात आणि अशा वेळेस लोकांमध्ये जाऊन काम करणं, ज्या ज्या कामाला वेळ नाही निश्चित, अशा वेळेस तुम्ही तुमच्या घरच्या पातळीवर कसं वातावरण होतं आणि तुम्ही हे सगळं कसं छान मॅनेज केलं?
याही बाबतीत म्हणायचं तर क्रेडिट माझ्या सासरच्यांनाच जातं, की त्याही बाबतीमध्ये मी खरंच खूप सुदैवी ठरले. कारण माझा जॉब कशा पद्धतीचा आहे हे सासरच्या सगळ्या मंडळींना फार चांगल्या पद्धतीनं माहीत होतं. त्यामुळे घरी मी फारसा वेळ देऊ शकणार नाही. इव्हन अतिशय महत्त्वाचे सणवार जे आहेत त्याच्यासाठी सुद्धा कदाचित वेळ देता येणार नाही, हे त्यांना पूर्ण माहीत होतं. त्यामुळे जेव्हा जेव्हा शक्य झालं तेव्हा तेव्हा मी त्यांना वेळ दिला. पण जेव्हा वेळ देता आला नाही त्याबद्दल त्यांनी तक्रारसुद्धा कधीच केली नाही. पर्टिक्युलरली माझे हसबंड देखील अतिशय शांत आणि खूप समंजस आहेत, ज्यामुळे आता देखील बऱ्यापैकी घरची जबाबदारी त्यांच्यावर जरी पडली तरीसुद्धा ते खूप चांगल्या पद्धतीनं सांभाळतात. आणि खरंच म्हटलं तर रथाच्या दोन चाकांसारखं आम्ही दोघंही खूप चांगल्या पद्धतीनं आपलं आपलं करिअर प्लस फॅमिली मस्तपैकी एन्जॉयही करतो आणि खूप छान पद्धतीनं चालतंही.
एक मुलांच्या बाबतीत आपल्या मनामध्ये नेहमी एक गिल्ट असतो की आपण नोकरी करतोय आणि त्यांना आपण वेळ देऊ शकत नाही. तर मग अशा वेळेस तुम्ही त्यांच्याशी कसे राहता, म्हणजे त्यांच्याशी म्हणजे क्वालिटी टाईम जो आहे तो कसा स्पेंड करता?
मुलांनासुद्धा खूप लहानपणापासूनच मी फार व्यवस्थित समजावून सांगत आलेली आहे. जसं मी अगोदरच म्हणाले होते, की समजावून सांगितलं तर प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट समजते. त्याच्यामुळे मुलं अगदी लहान असल्यापासून त्यांना सांगत आलो आहोत आम्ही दोघंही, की आमचा जॉब अशा-अशा पद्धतीचा आहे. त्याच्यामुळे बाकीचे मित्रमंडळींच्या आया जेवढा वेळ देऊ शकतील किंवा काहीतरी दुपारी घरी असतात, नवीन काहीतरी खाद्यपदार्थ बनवून देतात, असं आपल्याकडे नाही होऊ शकणार. पण जेव्हा जेव्हा शक्य असेल मग तेव्हा तेव्हा मी त्यांना नवीन काहीतरी पदार्थ बनवून देते, त्यांच्यासोबत असते आणि ते त्याच्यामध्ये खरंच खूप छान जॉयफुल राहतातही. त्यांनाही माहीत आहे की काही खरंच चांगल्या बाबी आहेत, तर त्याचे थोडेफार साईड इफेक्ट्स असतातही. ते साईड इफेक्ट्स टाळून आपल्याला पुढे कसं जाता येईल याच्यासाठी तेही आता ट्रेंड होत आहेत.
तुमची मुलं आता केवढी आहेत, म्हणजे त्यांची
माझा मोठा मुलगा स्वीकृत जो आहे तो आता 9वीमध्ये आहे आणि धाकटा ओजस 4थीमध्ये आहे.
हे सगळं करताना एक आपलं बाईपण जपणं हे सुद्धा आपल्यासमोर एक आव्हान असतं. म्हणजे पुरुषी क्षेत्रामध्ये काम करताना किंवा आता हे क्षेत्र जरी पुरुषी राहिलं नाही तरी या क्षेत्रामध्ये मुळात काम करताना आपल्याला आपलं स्त्रीत्व जपण्याचं एक मोठं आव्हानही असतं. तर हे सगळं करताना तुमचं फेमिनिझम तुम्ही कसं जपलात? स्वतःसाठी तुम्ही काय करता? की कुटुंब आहे, नोकरी आहे, जबाबदाऱ्या आहेत, पण मी स्वतः माझ्यासाठी मी काय करू शकते हे सुद्धा आपल्या महिलांना कुठेतरी हवं असतं. तर हे सगळं तुम्ही कसं साध्य करता?
माझ्या हॉबीज मी खूप छान पद्धतीनं आताही जोपासलेल्या आहेत. पूर्वीपासून जोपासत आले. म्हणजे बरेच वेळेस मीही बघते, की नोकरीला लागलं किंवा कामधंदा सुरू झाला, की काही वर्षानंतर त्यांना आठवावं लागतं, की अरे आपली हॉबी काय होती? तसं माझ्या बाबतीमध्ये मी अजिबात होऊ दिलं नाही. माझी हॉबी नेहमीच मी जपली आहे. जसं आपण एकदम सुरुवातीलाच उल्लेख केला होता, लिखाण मला अजूनही खूप आवडतं आणि अगदी कॉलेजमध्ये असल्यापासून मी लिहित आलेली आहे, वेगवेगळ्या वृत्तपत्रांमधूनही. मग आताही माझा बालकथा संग्रह पब्लिश झालेला आहे, ललित लेख संग्रह पब्लिश झालेला आहे. इतकंच नाही तर त्या ललित लेख संग्रहातला एक चॅप्टर जो होता तो डॉक्टर बामू पॅनलला खूप आवडला, ज्याच्यामुळे BA, BSc, BSW आणि BFA या चारही ब्रांचेसच्या सेकंड इयरच्या सेकंड लँग्वेजमध्ये काहूर नावाचा माझा धडा देखील आहे. आणि हे सगळं करत असताना एनर्जी कामासाठीची किंवा बाकीचं घर आणि करिअर हे सगळं मॅनेज करण्यासाठीची एनर्जीच बेसिकली या हॉबीमधून मिळते. म्हणून मी ती खूप छान पद्धतीनं, चांगल्या पद्धतीनं जोपासते देखील.
मुळात लेखनाला एक शांतता हवी असते आणि वेळ हवा असतो. हा सगळा वेळ तुम्हाला या सगळ्या व्यापामधनं कसा मिळतो?
<chuckles> मुलं झोपली म्हणजे एकदा त्यांना झोपवलं की माझं लिखाण चालू होतं. मग पहाटे जवळपास 3:30 3:45 पर्यंत चालतं. मग थोडीशी झोप घेतल्यानंतर पुन्हा दुसरा दिवस चालू झालेला असतो. आणि जसं मी म्हटलं की त्या लिखाणातूनच एनर्जी एवढी मिळालेली असते की झोप झाली नाही याचं ॲब्सोल्युटली काहीच वाटत नाही. इतकंच नाही तर श्यामची आई जे पुस्तक आहे तर त्याचं आता आम्ही ऑडिओ CD देखील काढलेले आहेत, ऑडिओ DVD वगैरे, आणि shrutika.in याच्यावर त्या सगळ्या श्यामची आईचे चॅप्टर्सही आपल्याला ऐकायला मिळतील. म्हणजे श्यामची आईच्या सगळ्या पात्रांचं माझ्या आवाजामध्ये डबिंग झालं आहे आणि recordist plus director Rajendra Joshi जे आहेत त्यांनी हे सगळी प्रोसेस केलेली आहे. तेही माझं चालू असतं की तेही एक सामाजिक योगदानच आहे की आपण संस्कारांबद्दल जे बोलतो आहोत तर या पद्धतीनं ऐकून देखील मुलांमध्ये काही प्रमाणात तर संस्कार नक्कीच चांगल्या पद्धतीने निर्माण होतील.
मॅडम, तुमचं भविष्यामध्ये तुम्हाला अजून काय साध्य करायचं आहे किंवा या सगळ्या प्रवासात तुमच्याकडनं काय राहून गेलं आहे, या दोन्ही गोष्टी आम्हाला जाणून घ्यायच्या.
राहून गेलं म्हणण्यासाठी तेवढ्या अपेक्षेप्रमाणे करायला हवं, तेवढ्या अपेक्षेप्रमाणे झालं नाही असं म्हणेन मी. अदरवाईज त्याही क्षेत्रामध्ये मी आहे, की बेसिकली मला असं लक्षात आलं, की अकॅडमिक कल्चर आपल्याकडे खूप चांगलं आहे किंवा इंटेलेक्चुअल लेव्हलसुद्धा मुलांची खूप चांगल्या पद्धतीनं आहे. पण कुठेतरी ते इमोशनल लेव्हलवर कमी पडतात. म्हणून जसा तुम्ही उल्लेख केला होता सॉफ्ट स्किल ट्रेनिंगच्या संदर्भातला, तर एक मागील 5 वर्षापासून ह्या सॉफ्ट स्किल ट्रेनिंगमध्ये मी खूप चांगल्या पद्धतीनं काम करते आहे. आणि वेगवेगळ्या ट्रेनिंग्स ज्या आहेत, मग मुलांसाठी कॉलेजेसमध्ये जाऊन किंवा आमच्या वेगवेगळ्या अकॅडमीज आहेत, तर क्लास 1 ऑफिसरपासून क्लास 4 कर्मचाऱ्यापर्यंत त्यांना वेगवेगळ्या सॉफ्ट स्किलवर ट्रेनिंग देणं हे माझं चालू आहे. पण तरीसुद्धा असं कुठेतरी लक्षात येतं की म्हणाव्या तेवढ्या लोकांपर्यंत मी पोहोचलेली नाही अजून. आणि सॉफ्ट स्किल हा एवढा महत्त्वाचा भाग आहे. असं म्हटलं जातं की 85% वाटा कोणाच्याही यशामध्ये केवळ सॉफ्ट स्किलचा आहे. तर एवढ्या साऱ्या लोकांपर्यंत माझं पोहोचणं अजून बाकी आहे. त्याच्यासाठी मी अजूनही प्रयत्न करते आहे.
आणि याच्या पुढचं तुमचं लक्ष?
यानंतरचं माझं लक्ष सॉफ्ट स्किलच्या संदर्भातलं पुस्तक तर आहेच आहे. प्लस जास्तीत जास्त ट्रेनिंग्सच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचणं आणि इतकंच नव्हे तर स्पर्धा परीक्षा ज्या आहे त्याच्यामध्ये इकडे येण्यासाठी मुलांमध्ये आता अवेअरनेस तर खूप चांगल्या पद्धतीनं निर्माण झाला आहेच, पण तरीसुद्धा बऱ्याच जणांना असं वाटतं की अरे ते अनटचेबल गोल आहे. तर तसं काही नाही, तुम्ही प्रयत्न केला तर डेफिनेटली सक्सेसफुल व्हाल, पर्टिक्युलरली मुली देखील. कारण अजूनही नाही म्हटलं तरी काही प्रमाणामध्ये आपल्याकडे तसंच होतं की चला मुलगी मोठी झाली, अगोदर लग्न करा आणि आपण मोकळे होऊया. तर तसं न करता त्यांनासुद्धा करिअरच्या खूप छान संधी कशा दिल्या जातील याच्यासाठी अवेअरनेस करणं हे सुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
तुमच्या या सगळ्या अनुभवावरून तुम्ही या क्षेत्रामध्ये येऊ इच्छिणाऱ्या मुलींना काय सांगाल?
मी हे सांगेन की हे प्रशासकीय क्षेत्र खरंच खूप छान आहे. म्हणजे ज्यांना आव्हानं पेलण्याची इच्छा आहे त्यांनी तर जरूर इथे यावं. त्यासोबतच आजूबाजूला जे पाहिलं जातं की अरे सरकार हे करत नाही, ते करत नाही, इथे असंच आहे, तिथे तसंच आहे, तर बाहेरून नावं ठेवण्यापेक्षा खरंच या क्षेत्रामध्ये या आणि काय काय करता येतं ते सगळं खरंच करून दाखवा, जेणेकरून कॉमन पब्लिक जी आहे ती नेहमीच सॅटिस्फाईड राहील आणि आम्ही चांगल्या गव्हर्नमेंटमध्येच आहोत किंवा खरंच खूप चांगलं राज्य आहे. राज्याचं सुराज्य करणं आपल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या हातामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी आलंच पाहिजे, मुली असोत मुलं असोत.
धन्यवाद मॅडम. अंजली धानोरकर मॅडम यांच्याशी बोलताना आपल्याला एक लक्षात आलं की स्त्री घरामध्ये असो किंवा नोकरीमध्ये सुराज्य निर्माण करण्याची ताकद ही फक्त तिच्यामध्ये आहे आणि तिचा जो आत्मविश्वास आणि तिचं जे स्त्रीत्व आहे ते देवाने दिलेली या क्षेत्रासाठीची देणगी आहे. आपण यानंतर अजूनही अशा अनेक रणरागिणींशी भेटणार आहोत. तोपर्यंत आज आपण येथेच थांबूया. नमस्कार.